नमस्कार आणि महत्वाची बातमी पाहूया. प्रहारच्या आंदोलनाला अखेर यश आलंय. त्या रस्त्याची अखेर दुरुस्ती करण्यात आली आहे. शहरात रस्त्याची समस्या आणखी बिकट होत चाललेली आहे. तर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना या खूप जास्त त्रास सहन करावा लागतो. शहरातील पंचवटी चौक ते कोषागार जिल्हाधिकारी या रस्त्यावर तब्बल 200 छोटे मोठे गड्डे पडले होते आणि या रस्त्यावर शासकीय कार्यालय सुद्धा आहेत. यामुळे येथे दैनंदिन नागरिक ये जा करतात. यामध्ये दिव्यांग बांधवांचा सर्वात जास्त त्रास होतो आहे. यामुळे प्रहार जनशक्ती पक्ष चांगलाच आक्रमक झाला होता. कोषागार परिसरामध्ये असलेल्या 1.5 फूट खड्ड्यामध्ये बेश्रमचे झाड लावून संतप्त प्रहार कार्यकर्त्यांनी शासन प्रशासनाचा निषेधही करण्यात आला होता आणि आंदोलनाची दखल घेत प्रशासनाने या रस्त्याची डागडुगी करण्यास सुरुवात केली आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी, रस्त्याची दुरुस्ती युद्ध पातळीवर करण्यात येत आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांना दिलासा मिळाला असून प्रहार महानगर प्रमुख बंटी रामटेकेसह पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करण्यात येत आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे शहरातील अनेक रस्ते खड्डेमय झाले आहेत. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांना याचा नाहक असा त्रास सहन करावा लागतो आणि ही स्थिती संपूर्ण शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. पंचवटी चौक ते कोषागार कार्यालय, पंचायत समिती अमरावती, बांधकाम विभाग, कामगार कार्यालय आणि या रस्त्यामध्ये नेहमी वर्दळ दिसून येते. विशेषतः दिव्यांग बांधव आपले शासकीय काम करण्यासाठी या रस्त्याने ये जा करतात. हा रस्ता खराब झाला होता, त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाने आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता. यामुळे 8 दिवसांमध्ये या रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना त्या खड्ड्यांमध्ये बसवू असा इशारा प्रहार कार्यकर्त्यांनी दिला होता. तर शनिवारी रस्त्याचे काम सुरू झाले आणि यावेळी महानगर प्रमुख बंटी रामटेके, संपर्क प्रमुख गोलू पाटील, शहर महासचिव अभिजित गुंडाने, शहर प्रमुख मनीष पवार, शेषराव धुळे, विक्रम जाधव, समीप तायडे, नंदू वानखडे, अजय तायडे, आशिष हौशीकर, निरंजन ठाकरे, सार्थक याऊल, रिनीत भुत्ते इत्यादी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या जे आंदोलन झालं मंगळवारी, ते या मुख्य रस्त्यासाठी आंदोलन होतं. जिल्हाधिकारी कार्यालय, कलेक्टर ऑफिस, इथं अन्न पुरवठा विभाग, महसूल विभाग, सर्व महत्वाचे ऑफिस या रोडवर आहे. या रोडावर 200 गड्डे पडले होते, 200. या प्रशासनाला जाग नव्हती, म्हणून प्रहार स्टाईलने आंदोलन केलं आणि सर्व त्या अधिकाऱ्याने आता हे पूर्ण गड्डे बुजवणं चालू आहे आणि या रस्त्याची लेवल करणं चालू आहे. हे प्रहारच्या दणक्यानं हे प्रशासनाला जाग आली, म्हणून या प्रशासनाचे आम्ही आभारी मानतो. पण आता कुठेही आम्हाला जर गड्डे दिसले, त्या गड्ड्यावर प्रहार स्टाईलने आंदोलन होऊ, आंदोलन 100% करू आणि आंदोलनानं आम्ही या शहराचे रस्ते दुरुस्त करून घेऊ.